नमस्कार मित्रांनो, मी प्रविण पोतदार तुमचं सर्वांचं आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत पेडमध्ये. पेड हे सांगली जिल्ह्यातील व तासगाव तालुक्यातील एक निसर्गाच्या कुशीत वसलेलं गाव आहे. आज आपण या गावातील वीरगळींची माहिती घेणार आहोत. मित्रांनो, या गावाला ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे. आजही या गावामध्ये पूर्वीचे राजवाडे, वाड्यांचे अवशेष, बुरुज व वीरगळी आढळतात. तर या ठिकाणी या वीरगळी बघू शकता, वीरगळींचा समूह आहे. या ठिकाणाव्यतिरिक्त या गावामध्ये अजून बऱ्याच वीरगळी आढळतात, त्याच्यामुळे या गावाला वीरगळींचे गाव म्हटलं तरी काही हरकत नाही. इकडे बघू शकता सिद्धनाथ मंदिर आहे, हे या गावचं ग्रामदैवत आहे आणि इकडे हनुमान मंदिर आहे. काही वर्षांपूर्वी बा रायगड परिवार आणि मरहट्टी इतिहास संशोधन मंडळाने या वीरगळींचे संवर्धन केले आहे. या वीरगळींची उंची अडीच फुटांपासून ते पाच ते साडेपाच फुटांपर्यंत आहे. या ठिकाणी बघू शकता भरपूर अशा वीरगळी आहेत. इकडे काही वीरगळी भग्न अवस्थेत आहेत. सर्वप्रथम जाणून घेऊ की वीरगळ म्हणजे काय. वीरगळ म्हणजे गावातील वीराने गावाच्या रक्षणासाठी किंवा पशुधन वाचवण्यासाठी बलिदान दिले किंवा इतर कोणत्याही युद्धामध्ये त्याला वीरमरण आले तर त्याच्या स्मरणार्थ जी शिळा उभी केली जाते त्याला वीरगळ म्हणतात. वीरगळ या वीरांच्या स्मृती किंवा आठवणी असतात, वीरांनी दिलेल्या बलिदानाचं प्रतीक असतात. या ठिकाणी बघू शकता वीरगळींवर वेगवेगळे शिल्प कोरलेले आहेत. इकडच्या पाच वीरगळी या तीन कप्प्यांच्या आहेत आणि इकडच्या सात वीरगळी या चार कप्प्यांच्या आहेत. व्यवस्थित निरीक्षण केलं तर तुमच्या लक्षात येईल, खूप छान पद्धतीने शिल्पांकन केलेलं आहे. वीरगळी कशा वाचायच्या किंवा वीरगळीवरील शिल्पांचा कसा अर्थ लावायचा ते जाणून घेऊ. वीरगळीवरील शिल्पांचा अर्थ लावत असताना नेहमी खालून सुरुवात करायची असते. सगळ्यात खालच्या कप्प्यात बघू शकता या ठिकाणी युद्धाचा प्रसंग दाखवलेला आहे. डाव्या बाजूला हा वीर आहे, वीर हा शत्रूंसोबत लढत आहे. समोरच्या बाजूला दोन शत्रू आहेत, हा वीर आहे, त्याच्या हातामध्ये शस्त्र आहे. या ठिकाणी लढाईचा प्रसंग दाखवलेला आहे. वरच्या कप्प्यामध्ये स्वर्गारोहण दाखवलेलं आहे. या युद्धामध्ये वीराला मरण आलेलं आहे आणि तो स्वर्गात जात आहे असे या ठिकाणी दाखवलेलं आहे. मध्यभागी वीर आहे आणि त्याच्या दोन्ही बाजूला दोन दोन अप्सरा आहेत.
त्या अप्सरा त्या वीराला स्वर्गलोकात घेऊन जात आहेत असं दाखवलेलं आहे. आणि वरच्या कप्प्यामध्ये स्वर्गप्राप्ती दाखवलेली आहे. या ठिकाणी बघू शकता हा वीर आहे, स्वर्गात पोचल्यानंतर तो शिवपिंडीची पूजा करत आहे असं दाखवलेलं आहे आणि इथे पुरोहित बसलेला आहे, म्हणजे त्याला स्वर्गप्राप्ती झालेली आहे आणि तो स्वर्गामध्ये शिवपिंडीची पूजा करत आहे असं या ठिकाणी दाखवलेलं आहे. आणि वरती कलश आहे, म्हणजे याचा अर्थ असा होतो की त्याला मोक्षप्राप्ती झालेली आहे. सगळ्या वीरगळींचं निरीक्षण केलं तर खालच्या कप्प्यांमध्ये युद्धाचा प्रसंग दाखवलेला आहे, त्याच्या वरच्या कप्प्यांमध्ये स्वर्गारोहण दाखवलेलं आहे आणि सर्वात वरच्या कप्प्यामध्ये स्वर्गप्राप्ती दाखवलेली आहे आणि वरच्या बाजूला कलश आहे. या चार कप्प्यांच्या वीरगळींमध्ये सुद्धा तसंच आहे, फक्त खालच्या दोन कप्प्यांमध्ये युद्धाचा प्रसंग दाखवलेला आहे. या ठिकाणी बघू शकता या चार कप्प्यांचे वीरगळी आहेत आणि या दोन्ही कप्प्यांमध्ये युद्धाचा प्रसंग दाखवलेला आहे. या ठिकाणी बघू शकता इथे काही प्राणी दाखवलेले आहेत, म्हणजे या गायी आहेत. ही गोधन वीरगळ आहे. गायींचं रक्षण करण्यासाठी या ठिकाणी युद्ध चालू आहे असं दाखवलेलं आहे. हा वीर आहे आणि हा गायींचं रक्षण करत आहे. वरच्या भागामध्ये सुद्धा युद्धाचाच प्रसंग आहे. त्याच्यानंतर स्वर्गारोहण दाखवलेलं आहे. काही अप्सरा त्याला स्वर्गलोकी नेत असल्याचं दाखवलेलं आहे आणि वरच्या भागामध्ये तो स्वर्गात पोहोचल्यानंतर शिवपिंडीची पूजा करत असल्याचं दाखवलेलं आहे, म्हणजे त्याला स्वर्गप्राप्ती झालेली आहे आणि वरती कलश आहे, म्हणजे मोक्षप्राप्ती झालेली आहे. मित्रांनो, काही वीरगळींमध्ये वरच्या बाजूला चंद्र आणि सूर्याचं शिल्प कोरलेलं असतं. त्याचा अर्थ असा होतो की जोपर्यंत सूर्य आणि चंद्र आहे तोपर्यंत त्या वीराच्या स्मृती कायम राहतील. मित्रांनो, काही वीरगळींच्या खालच्या भागामध्ये वीर हा धारातीर्थी पडलेला दाखवलेला असतं. या वीरगळींमध्ये आपल्याला तसं शिल्प बघायला मिळत नाही. वेगवेगळ्या प्रकारचे वीरगळे असतात. वीरगळीला कन्नड भाषेत वीरकल्लू म्हणतात आणि अशी मान्यता आहे की वीरगळ हा शब्द वीरकल्लू या शब्दापासूनच आलेला आहे. वीरगळीला इंग्रजीमध्ये hero stone म्हणतात. फार पुरातन अशा या वीरगळी आहेत. साधारण पाचवं शतक ते तेरावं शतक या दरम्यानच्या या वीरगळी आहेत. म्हणजे आता तुमच्या लक्षात आलं असेल की वीरगळींच्या सर्वात खालच्या भागांमध्ये युद्धाचा प्रसंग दाखवलेला आहे. वीर हा शत्रूंसोबत लढत आहे असं दाखवलेलं आहे. तीन कप्प्यांच्या वीरगळीमध्ये फक्त खालच्या कप्प्यामध्ये युद्धप्रसंग दाखवलेला आहे आणि चार कप्प्यांच्या वीरगळीमध्ये खालच्या दोन्ही कप्प्यांमध्ये युद्धाचा प्रसंग दाखवलेला आहे. त्याच्यानंतर वरच्या कप्प्यामध्ये स्वर्गारोहण दाखवलेलं आहे, म्हणजे वीराला वीरमरण आल्यानंतर अप्सरा त्याला स्वर्गलोकात नेत असल्याचं दाखवलेलं आहे आणि सर्वात वरच्या कप्प्यामध्ये स्वर्गप्राप्ती झालेलं दाखवलेलं आहे आणि सर्वात वरती कलश आहे. कलश म्हणजे मोक्षप्राप्तीचं प्रतीक आहे. वीराला मोक्षप्राप्ती झालेली आहे असं त्यातून सूचित करायचं असतं. कर्नाटकमध्ये यापेक्षाही मोठ्या वीरगळी आढळतात आणि त्या वीरगळींवरती यापेक्षा वेगळे शिल्पांकन केलेलं असतं. मित्रांनो, वीरगळींचे अनेक प्रकार असतात, जसे वीरबळी वीरगळ, गोधन वीरगळ, पशु वीरगळ, डोली वीरगळ, अश्वदल किंवा गजदल वीरगळ, चौर्य वीरगळ, सूर वीरगळ असे अनेक प्रकार वीरगळीचे आढळतात. आणि वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे वीरगळी आपल्याला बघायला मिळतात. काही वीरगळी या आयताकृती असतात तर काही वीरगळी या स्तंभ स्वरूपात असतात. तर मित्रांनो, हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा. हा ब्लॉग मी इथेच थांबवत आहे. भेटूया आणखी एका अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत नमस्कार.